नमस्कार म्हटली, स्वागत आहे तुमच्या ज्युनियर बोललं नाही.
मग कोण आहे आता? ज्युनियर नाही, सिनियर आहे का तू? मग सिनियर आहे तू?
दक्ष खरात युट्यूब चॅनलवर.
दक्ष आहे तुझं नाव?
दक्ष.
आणि किट्टू?
इंग्लिश मधून दक्ष.
आणि किट्टूचं नाव काय आहे? आ हा हा.
5 minutes later.
Kittu दादा, किट्टू खरात नाव कोणाचं आहे?
ओय दादाचा.
ओई दादाचे आहे. आणि दक्ष खरात नाव कोणाचं आहे?
माझा.
दक्ष.
हा.
तुला दक्ष नाव आवडते का किट्टू आवडते?
दक्ष.
किट्टू दादा नाही आवडत तुला? तर सगळे आपल्या घरामध्ये किट्टू दादा किट्टू दादाच बोलतात. मामा, आतू, डबल, कोको, मम्मी, पप्पा, आई.
अरे किट्टू नको बोलायला सांग त्याला, दादा बोलायला सांग.
कोणाला?
दादा कोकणला.
कोकणला.
तो लहान आहे ना माझ्याकडून.
तुझ्यापेक्षा लहान आहे. मग तुला दादा बोलायचंय?
हा.
तू दादा सारखं राहतो का मग? मोठा दादा सारखं राहतो तू सगळं काही?
जे असंच लावतो ना.
तसं नाही करू, तसं नाही. किट्टू दादा, स्कूलमध्ये कधी जायचे तुला?
मला त्याच्यात माझा माझा काम करू दे.
कशामध्ये?
हेल्मेट दे मला टीव्ही पाहिजे.
हे पाय, याचं काम काय चालू आहे इकडे. पा कसं याचं काम, हे पाय, हे काम याचं रोजचं. ते म्हणतो हे माझं मला काम करू दे आणि रिमोट इथं हे बघ, रिमोट इथं आहे. ते बोलतो मला माझं काम करू दे पा. आणि माहिती का, भूक लागल्यावर काय म्हणतो मम्मी, म्हणजे त्याला फोन पाहिजे असला ना, ते बोलते मम्मी मला जेवण दे ना, भूक लागली. म्हणजे टीव्हीतलं पानं झालं इकडं, हे टीव्हीतलं सगळं बघणं झालं, ती लगेच ते आमचा किट्टू दादा मला फोन मागतोय. असं आहे आमचा किट्टू दादा. किट्टू दादा, तुला भूक लागली आहे?
आता मी GTA 5 खेळत होता फोनमध्ये.
कोणाच्या मोबाईलमध्ये?
तुझ्या फोनमध्ये.
कोणाच्या मोबाईलमध्ये?
तुझ्या.
माझ्या मोबाईलमध्ये ना?
तू दिला होता ना मला खाऊस तर.
खाऊस तर दिला होता ना, मग आता बस झालं ना. मी काय बोललो ते अभ्यास कर किट्टू दादा, थोडस इंग्लिश शब्द बोल.
सिंचन लोक आलिम कसे झाले?
हा, तुला मी काय बोलले ते सांग पहिले मला. कॉपीराईट लागन बरं मग किट्टू दादा. हे पा कसं लावलं सेम चाम्याने. काही पण लावतोय आमचं किट्टू दादा, काही पण लावतोय.
दे पाणी.
पाणी प्यायचंय?
पाणी.
रोल चपाती लावून आणू तुला किट्टी. आता किट्टू दादा आणि मी बाल्कनीत आलो. किट्टू दादा कोण आहे माझ्या बाल्कनी? बघा किट्टू दादा. किट्टू दादा, आपण सकाळी इथं जेवलो तुम्ही दोघं जण?
कसं?
कुठं बसून जेवलो आपण दोघ जण? इथं बसून ना? इथं बसून जेवलो ना आपण दोघ जण?
हा. नाही दोस्त नाही.
मग काय?
फाटलेलं आहे.
कोणाच्या?
माझा.
तुझ्या फाटलेला आहे कुठे? फाटलेला नाही बाबा तुझ्या, ते चांगलाच आहे, नवीन वाला आहे.
इथे एक दात लागलेला.
चला आता किट्टू दादा बाल्कनी धुतली. किट्ट्या काय केलं होतं माहिती का? आमच्या सगळं हे केलं होतं. एक कुंड्यामधली पुरी माती काढली होती आणि माती माती खेळली होती का.
मम्मी, फोन हातात घे ना.
हा ये मग तू पहिले. पप्पाच्या मोबाईल बाबा खाली पडत आपल्यावरच आहे. चल चल लवकर ये.
अरे मम्मी, हातात घे ना त्याच्यापर्यंत. माझी सायकल.
काय आमच्या किट्टू सायकल किती मस्त आहे बघा.
पप्पाने माझ्या बर्थडेला गिफ्ट दिली आहे.
पप्पाने दिली? मला वाटलं मीच दिली का.
ती छोटी सायकल बाबांनी मला गिफ्ट दिली आहे.
कोणते बाबांनी?
माझ्या बाबांनी.
तुझ्या बाबांनी? बघ चल आता.
ते दाखव ना पिझ्झा.
आले तू सांग मम्मी काय करती.
मी येतो मला थालमध्ये.
चल.
मम्मी मला जीव घालती, बाबा मला टीप बाबाला किंडर जॉय घेऊन देतो.
बाबा किंडर जॉय घेऊन देतो ट्रिप मारल्याच्या नंतर. डबल डबल काय करते बाबा?
डबल डबल आई बाबा सोबत ऑफिसला जाती.
आई बाबा सोबत ऑफिसला. बघा किती त्याला माहिती कोण काय काय काम करते घरामध्ये आमच्या.
पप्पा बिल भरायला जातो.
डबल काय करते पप्पा?
मम्मी मला खाऊ घालती.
डबल
डबल माझ्या सोबत लॉक घालती.
तुझ्यासोबत लॉक घालती आणि नाव नाव कोण घालते तुला?
हा.
नाव नाव
मम्मी घालती.
कधी मम्मी बनवती? कशी बनवती? छान बनवते का? छान बिर्याणी कशी बनवती मम्मी बिर्याणी?
कोणाच्या कॉल?
किट्टू आता बोलतोय बाहेरचं तरी दाख मम्मी. बाहेरचे दाखवते मी सगळं.
हे का आपल्या झाला फुल आहे.
हा झाडं दाखवते मी. आणि आमच्या किट्टू आता ना पुरीचं काल माती काढली होती, तुम्ही बघू शकता ही माती का आज टाकली.
काय काय एवढं सबसे मोठा झाल.
सबसे मोठा झाड हे वाला आहे. बरं चल. किट्टू दादाला बाल्कनीमध्ये बसायला लय आवडतंय.
भरपूर आहे मम्मी.
आणि सकाळी माहितीये का त्याने इथं मॅट टाकल्या आमच्या दोघायला पण. मम्मी मला बोलला मम्मी तू इथं ये जेवण करायला. आणि माहितीये का तो मी बाथरूम मधून येऊस तर मी आंघोळ करत होते, बाथरूम मध्येच होते. मम्मी लवकर आंघोळ कर, मम्मी लवकर आंघोळ कर, आपण दोघं जेवण. कारण माहितीये का त्याला माझा मोबाईल पाहिजे होते. मोबाईल शिवाय खात नाही आमचा किट्टू दादा.
GTA 5 खेळतो डायरेक्ट.
GTA 5 खेळतो का चिटिया 5 खेळतो मलाच माहिती नाही काय कोणता गेम आहे. तर तो त्यांनी खेळला आणि जेवण पोटभर केलं, मटकीची भाजी चपाती खाल्ली, परत थोडासा भात खाल्ला. आता आमच्या किट्टू दादाला भूक लागलेली आहे आणि आई गेली ऑफिसला. आणि किट्टू दादा मीच घरी एकटी. पप्पा जाईल त्याच्या बँकमध्ये आणि बाबा जाईल ट्रिप मारायला. हाय ना किट्टू दादा?
बाबा बी घाली नाही.
बाबा बी गेली नाही, आई पण आत्ताच गेली.
तो माणूस बाबा आणि देतोय ना.
कोणता माणूस?
एवढा व्हाईट कपडेवाला.
नाही नाही बाबा, नाही दिसत ते. तू चाल इकली चल. तुला काय खायचंय आता? तू सांग काय खायचंय तुला? तुला काय खायचंय? तुला काय खायचंय मला सांग. तुला काय खायचंय? काय कर, मॅगी सोडून सगळं सांग.
बिर्याणी.
बिर्याणी आता का तू बिर्याणी संध्याकाळी बिर्याणी करते मी. आता काय खायचंय सांग. आमच्या किट्टूला गुळाचा शिरा इतका आवडतो, इतका आवडतोय, मस्त काजू बदाम टाकून गुळाचा शिरा बनवला होता किट्टू त्याला तूप बीट टाकून मस्तपैकी इतका फिनिश केला. पहिला खायचा नाही तो, साखरवाला तर देतच नाही मी, आता बंद झालेला आहे. आणि त्याला गुळाचा शिरा देते मी, इतका खातोय तो, छान आवडतो ना पिल्लूला, आहे ना पिल्लू? अभ्यास कर म्हणलं तर टीव्ही पाहतोय, नाटके करतोय, एवढं मोठं नाटके करते.
मी आता अभ्यास करू, तुला बुकच भरून
त्याला सांग, त्याला सांग पहिले गाडी सांग, मी अभ्यास करणार आहे सगळ्या स्कूलमध्ये. आज पप्पांनी माझं ऍडमिशन घेतलेलं आहे.
थांब थांब, माझी बाबा बुक दाखवतो.
नाही बुक.
खाली
गाडीला पेट्रोल नाही.
कुठे घेऊन गे, कुठे?
नको रे किट्टू दादा, नको जाऊ, जाऊ.
मोठी गाडी घेऊन ग, मोठी.
उद्या जा, उद्या. उद्या जा किट्टू दादा. हा, उद्या ये.
नाही, आत्ताच आत्ता जायचं मला. मामाला सांग ना.
किट्टू आता दरवाजा लावू का काय करू?
नाही, मला जायचं आता.
दरवाजा उघडा, चोर बिर घुसे ना आपल्या घरामध्ये.
अरे मला जायचंय घर सोडून.
एक घंटा झालाय मला जायचंय, जायचं घर सोडून जायचं याला.
घर सोडून जायचंय त्याला.
एवढ्या रात्री 10 वाजले दादा, 10:30.
दिसून
त्याला कोकमचं ध्यान आलंय, आठवण आली. तो डायरेक्ट बोलला की मला जायचंय आणि बॅग भरली त्याच्या हातानेच. आता एवढ्या रात्री तुला कोकमची आठवण आली, तू लगेच घर सोडून जायचंय म्हणतोस कोकमच्या घरी.
मा, मी तर येणार आहे. माझी सायकल कुठे आहे?
मग
सायकल जायची तुला.
सायकल घेऊन जातो का?
हा, सायकल येतो मी.
हा, मग द्यावा का तुला बाहेर काढून? बाहेर काढून द्यावा सायकल?
मोठी सायकल जाणार आहे मी.
हा, मग मोठी देतात ना काढून.
हा.
जातो का मग?
हा.
हा, रात्रीचा घाबरू गिबरू नको हा.
नाही.
जाशील एकटा?
हा.
आ, तू कुठं राहते तुला माहिती आहे का?
मी एवढा लांब जाऊ शकतो.
जाऊ शकतो. कुठं राहते, तिचा एरिया माहिती तुला? सांग, नाव सांग.
मला लोकेशन बघू दे.
लोकेशन.
<laughs>
हा, थांब, ती लाईव्ह लोकेशन पाठवते तुला. हा.
आमचं किट्टू चालला घर सोडून आम्हाला कोकोचं ध्यान आलं त्याला.
हा. हा, पाठवलं आता. अरे जाऊ दे, बस स्टॉप घ्यायला पाठव कोकमला बरं ग.
हेलिकॉप्टर घेऊन येतोय.
हेलिकॉप्टर घेऊन येणार आहे कोकण आपला.
कोकम आता हेलिकॉप्टर घेऊन येतोय. लाईव्ह लोकेशन जा बा सायकल घेऊन.
दिसत नाही काही.
आहिस्ता पुकारो.
व्हॉट्सअप मध्ये जाय ना.
अरे दिसलं रे मला, दिसलं. हे पाय, हे पाय, हा लाईव्ह लोकेशन आहे बाबा. इथून जायचं आणि तिथून सीधा बालाजीमध्ये जायचं.
हा, दिसला तू.
हा हा जा. दिसलं दिसलं. हा जा, बाय बाय.
चालला मग, bye bye, good night, take care.
Bye Kittu, bye. सांभाळून जा किट्टू.
10:30 झालेले.
सांभाळू ना, घाबरू नको हा.
जा, दरवाजा लाव.
घाबरू हा.
तोच.
टॉर्चची काय गरज नाही, लाईट आहे आपली इथं.
टॉर्च लाईट आहे रस्त्याने.
कलर सिटी मधले लाईट आहे.
लाईट आहे बाहेरचं.
दरवाजा लावून जा हा बाळा.
माझी सायकल.
सायकल खाली ठेवलेली.
सायकल कशाला जा चालत चालत.
सायकलला काय, आम्ही सायकल घेऊन जातो काय इथपर्यंत जाय, कोको खालीच आहे.
तू बसने जाणार होता ना बस.
कोकम यायला तुला घ्यायला.
चालत चालत.
हो,
कोकम तुला घ्यायला येणार
मला पाय दुखत.
चालत चालत.
कशाला पाय दुखत?
मामा पाय दुखते माझ्या, पायला सुई लावलेली आहे. मी चालत चालत कसं जाईल?
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ।
त्याला जमाना झाला आता सुई लावून.
झालं काय?
आता सुई लावायला किती दिवस झाले, एक महिना होती.
मी ना पेंडल मारतोय.
कारण कारण पाहिजे.
आ?
चालती माझी सायकल, ती खराब नाही झाली.
नाही नाही, बसने जा, बसने.
अरे बस ना, जा ना, जाऊ दे तिकीट काढून.
बस बुक केलेली मी, लवकर जा स्टेशनला.
स्टेशनला जा.
बघू दे मग.
मम्मी बोलते कोकडी.
काय कोकडे?
मला लेट बस नाही जायचं, लेटवर.
रेड बसच बुक केलेली.
रेड बस न जायचंय का याला?
जा लवकर.
जा रेड बस न.
मला पाण्याची बॉटल मी नाही बोलत.
हा जा.
हा बोलत नको सांग.
हा, बोलू नको हा.
Bye bye Kittu.
जा, bye bye, good night.
Bye bye, good night पिल्लू, बाय पिल्लू, बाय
Good night. हा 10:30 वाजले, जा. हा दरवाजा लावून जा आमचा.
बाय.
दरवाजा लावून जा म्हणजे आम्ही घाबरणार नाही.
दरवाजा लावून जा.
दरवाजा लावून जा पिल्लू हा.
हा गेला ग बाई, गेला गेला बाई. जा हा.
हा,
हा जा, बाय.
बरोबर जाईन तर.
लावून दे मला दरवाजा.
हा लावून जा.
बाय.
हा
दिसत नाही.
बाय.
लावून घे म्हणलं ग बाई पोरगं. लई घट पोरगं आहे ती. काय ग? गेलं नाही पोर?
Good night,
जा, bye bye.
Bye.
Bye bye.
take care, bye.
माझी सायकल.
Cycle
सायकलची काय गरज आहे आता?
सायकलनी जाय ना.
सायकलची काहीच गरज नाही आता.
अरे बस बुक केलेली मी, तू जा ना, तू लवकर.
तू जा लाल बस बुक केली.
मी सायकलनी जाईन ना.
आ?
लोकेशन पाठवली आतून.
अरे आतून आताच तुला लोकेशन पाठवलं
पाठवली पाठवली.
अरे त्या बसवाल्याला आम्ही लोकेशन पाठवलेलं, तू जा फक्त.
व्हॉट्सअपला, लाईव्ह लाईव्ह लोकेशन पाठवलंय तुला.
तू जा लवकर.
अरे मी बघले आता लोकेशन.
बापरे, माझी चप्पल कुठे फेकली सांगते पहिली चप्पल आण.
तर ती चप्पल बघा कुठे फेकली.
चप्पल आण माझी चप्पल आण दादा, जा. बाहेर चप्पल जा उचलून पटापट आण दोन्हीची दोन्ही बी.
नीट जा हा किट्टू.
नीट जा, चप्पल आण पहिले. आईच्या कुठे फेकल्या? राग राग फेकल्या की बाई.
चलो वगैरे.
घाबरतच नाही पण. आण बाई चप्पल आण.
दरवाजा लावून घ्या, चला.
चप्पल आण पहिली.
पहिले चप्पल आणून देईन ती आईची.
चप्पल आण पहिली, फेकले.
तिकडून फेक तू, वरती फेक तिकडून.
काय?
वरती फेक.
आणि
आणि आता खाली उतरलेलं तिकडून जा. अरे वरती फेक. हा.
हा आणते आता मी तिथून आणते मी.
हा, दोन्हीची दोन्ही आण. दोन्ही फेकले.
दे चप्पल आता.
दोन्ही फेकल्यात का ग?
हा, दोन्ही फेकले.
हा दोन्ही. ती पण आण ना बाळा, ती पण आण ना.
जाऊ दे, मीच आणते. चल तुला मी उपर्यंत घालते.
हा जा, तुला इथपर्यंत सोडून ये, सोडून ये.
इथपर्यंत या पायरीपर्यंत सोडते.
हा इथपर्यंत.
हा.
हा जा, सोड माझ्या बाळाला तिथपर्यंत. जातो तो कोक आमच्या घरी.
बस.
मम्मी, तू मला सोडून नाही कोक्याच्या घरी.
हा. नाही नाही नाही, मी नाही सोडू शकत.
नाही.
कारण मी अशी बोललेच नाही तू घर सोडून जाय, असं कर म्हणून. मी तुला बोललीच नाही असं.
नाही नाही.
चला चला, दरवाजा लावायचा आपल्याला, चला.
चला, bye, good night, take care.
अरे परत आलाय हो आपल्या माग.
अरे काय झालं?
माझी सायकल घ्यायला आलं.
<laughs> नाही नाही नाही, बस बुक केलेली.
सायकल थोडी चालणार आहे सायकल तुझी. आम्हाला उचलावं लागेल सायकल मग तुझी.
किट्टू, बस बुक केलेली बाळा, लवकर जा.
पप्पानं बस बुक केलेली.
बस निघून जाईल बर का.
रेड बस बुक केली ना.
लालपरी.
हा जा, आत्याच्या घरी गेल्यावर व्हिडिओ कॉल करा.
व्हिडिओ कॉल कर, कोकम आणि तू
आत्याच्या
आतूच्या फोनवर,
सोबत राह.
घरी गेल्यावर.
आत्याच्या फोनवर व्हिडिओ कॉल.
हा चला ये ग.
चल चल का.
हा जा बाळा, बाय
चला, घर लावून घ्या.
चला चला किट्टू, चला एकटा.
बाय, गुड नाईट. हा सोना, good
bye bye,
Good night, take care, bye.
night.
चला.
अरे माझी सायकल.
सायकलची गरज नाही बाप.
अरे सायकल कशाला लागणार आहे तुला?
अरे मी ती बस बुक केली, त्याचं काय मग?
कोको तुला अरे
अरे बस त्याच्यामुळे कसं लावलं घरी?
अरे हेलिकॉप्टर घेऊन येणार आहे तुला पिकअप करायला. पिटू कोको बस स्टॉपवर.
आता ते कपडे भरले बॅग मध्ये, बॉटल बिटल, बुक सगळं काय केलंय तो आता पॅक.
हा काय?
अरे मला अभ्यासाचं सामान राहिले, कसं मला मी द्यायचं.
अभ्यासाचं सामान राहिलं अजून. चला. यो काय घर सोडून जाणार नाही आपल्याला, घराच्या बाहेर काढायला.
आपल्याला घराच्या बाहेर काढा ते माहिती का?
चल बस झाला आता, नको दोघंच.
म्हणू.